सोलापूर जिल्ह्यातील एका गावामध्ये एक रमेश नावाचा पुरुष राहत होता आणि तो त्याच्या आईसोबत त्या गावामध्ये राहत होता. पण मात्र गावामध्ये राहत असताना त्या व्यक्तीला गावातल्याच एका महिलेचा नाद लागला होता आणि त्या ठिकाणी दोघा जणांचे प्रेमसंबंधसुद्धा सुरू झालेले होते. आता या दोघांचे प्रेमसंबंध सुरू आहेत म्हणून त्या पुरुषाच्या आईला या संपूर्ण प्रकरणाची माहिती मिळाली, म्हणून पोरांच्या हितासाठी त्याचं काही नुकसान होऊ नये म्हणून त्याच्या आईनं त्या पोराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा त्या बाईच्या नादाला लागू नको, त्या बाईचा नाद सोडून दे, तुझं काही चांगली गोष्ट नाही, असं त्या पोराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण मात्र ती जी आई पोराला सांगत होती या गोष्टीचा राग त्या पोराला मोठ्या प्रमाणात येत होता, म्हणून त्यानं घेतला होता एक टोकाचा निर्णय आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर या गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या भीमाबाई कळसकोंडा नावाच्या महिला आहेत आणि त्यांचा मुलगा रमेश कळसकोंडा नावाचा त्यांचा मुलगा आहे. असे दोघंजण या गावामध्ये राहत होते. पण मात्र रमेशचे गावामधल्याच एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते, म्हणजे त्यांचे प्रेमसंबंध होते आणि या प्रेमसंबंधामध्ये ते एकमेकांना भेटत होते, बोलत होते आणि याची चर्चा, याची माहिती रमेशच्या आईला मिळालेली होती. म्हणून त्या आईनं मुलाला विरोध केला होता की बाबा त्या बाईच्या नादाला लागू नको, तिच्या नादाला लागणं काही योग्य गोष्ट नाही, ही काही चांगली गोष्ट नाही, असा समजून सांगण्याचा प्रयत्न त्या मुलाला केला होता. पण मात्र हे ऐकून त्यानं त्याच्या आईला विरोध केला आणि या मुद्द्यामुळं वारंवार त्यांच्यामध्ये वाद होत होता, विवाद होत होता. मग या वादविवादाची घट माहिती त्या रमेशनं त्याच्या प्रेयसीला, त्या महिलेला दिली होती. मग दोघा जणांनी त्या ठिकाणी एक कट रचला आणि त्या महिलेला ठार करायचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी कट रचून रमेशनं त्याच्या आईला जवळच्या एका शेतामध्ये नेलं आणि शेतामध्ये नेल्यानंतर त्या ठिकाणी स्वतःच्या आईचा गळा आवळला. आता त्याची आई वयस्कर होती, त्याला विरोधसुद्धा करत नव्हती, विरोध करतासुद्धा येत नव्हता, कारण की त्याची ताकद तिच्यापेक्षा जास्त होती. ती फक्त उघड्या डोळ्यानं बघत होती आणि तो तिचा गळा दाबत होता. अखेर जोपर्यंत तिचा जीव जात नाही तोपर्यंत त्यानं तिचा गळा आवळला आणि अखेर ती त्या ठिकाणी ठार झाली आणि ठार झाल्यानंतर तिचा मृतदेह त्या ठिकाणी सोडून तो दोघंजणं फरार झाले, पसार झाले. त्यांना वाटलं या घटनेची माहिती कोणालाही मिळणार नाही, काही नाही. पण मात्र तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती उघड झाली, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला तेव्हा त्या महिलेचा मुलगा रमेश याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. ज्या पद्धतीनं काही वर्षापूर्वी आईचं काळीज नावाचा एक चित्रपट आला होता आणि त्या चित्रपटामध्ये त्या हिरोनं त्याच्या आईचं काळीज काढून त्या महिलेला, त्या बाईला दिलं होतं. ज्या पद्धतीनं दाखवलं होतं त्याच पद्धतीची घटना आता या सोलापूर जिल्ह्यामध्ये घडलेली आपल्याला दिसते. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.